Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 1 फेब्रुवारी 2026 रविवार माघ पूर्णिमा शुभ मुहूर्त पूजा कधी करावी, 9 तास भद्राची सावली आहे, काय करावे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. 1 फेब्रुवारी 2026 रविवार या दिवशी माघ पूर्णिमा व्रत करायचे आहे. पंचांगानुसार रविवार माघ पूर्णिमा स्नान दान करावे. माघ पूर्णिमा या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग व रविपुष्प योग आहे. ह्या योगामध्ये दान, यज्ञ, स्नान व व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. 1 फेब्रुवारी 2026 रविवार ह्या दिवशी सकाळी 5:52 पौर्णिमा प्रारंभ होत असून पौर्णिमा समाप्ती 2 फेब्रुवारी 2026 सोमवार ह्या दिवशी सकाळी 3:38 समाप्ती होत आहे. माघ पूर्णिमा ह्या दिवशी पूर्ण दिवस व्रत व दान करणे जेवढे जरुरीचे आहे तेवढेच महत्त्व स्नान करण्यासाठी सुद्धा आहे. असे म्हणतात की ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. 1 फेब्रुवारी 2026 रविवार पौर्णिमा आहे. त्या दिवशी भद्राची सावली आहे. आता आपण पाहूया की माघ पूर्णिमा पूजा शुभ मुहूर्त कोणता आहे. माघ पूर्णिमा ह्या दिवशी 9 तास भद्राची सावली आहे, त्यामुळे ह्या वेळेमध्ये पूजा करू नये. हिंदू पंचांगानुसार सकाळी 7:09 ते 4:42 ह्या वेळामध्ये भद्रा आहे. ह्या दिवशी चंद्र कर्क राशीमध्ये येणार आहे. जेव्हा चंद्र कर्क राशीमध्ये येतो तेव्हा पृथ्वीवरती भद्रा असतो. माघ पूर्णिमा पूजा शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:24 ते 6:17, गोधूली मुहूर्त 5:58 ते 6:24, अमृतकाल 5:59 ते 7:29. माघ पूर्णिमा पूजा विधी. माघ पूर्णिमा ह्या दिवशी विधिपूर्वक लक्ष्मीनारायणाची पूजा केली पाहिजे. या दिवशी भगवान विष्णू यांना पिवळी फुले व पिवळी फळं व पिवळे वस्त्र अर्पित करावे. माता लक्ष्मीला गुलाबी किंवा लाल रंगाचे फूल व शृंगाराचे सामान अर्पित करावे. माघ पूर्णिमा या दिवशी सत्यनारायण पूजा करून सत्यनारायण कथा ऐकावी, त्यामुळे पुण्य मिळते. माघ पूर्णिमा ह्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती पवित्र नदीमध्ये स्नान करणे महत्त्वाचे मानले जाते. जर नदीमध्ये स्नान करणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे.
सूर्य भगवान यांना अर्घ्य द्यावे. संपूर्ण दिवस उपवास करून लक्ष्मीनारायणाची पूजा करावी, त्यामुळे सुखसंपत्ती प्राप्त होते. माघ पूर्णिमा ह्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जाप करावा. जरूरतमंद लोकांना दान द्यावे. संध्याकाळी चंद्रदर्शन घेऊन अर्घ्य द्यावे. पौर्णिमा ह्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पित करून हळद कुंकू अर्पित करावे व तुपाचा दिवा लावावा. पिंपळाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो. माघ पौर्णिमाच्या दिवशी दान करण्याचे महत्त्व. माघ पूर्णिमा ह्या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. दान केल्याने जीवनामध्ये धन, धैर्य व शांती मिळते. गरीब लोकांना अन्न, वस्त्र, जल व धनधान्य दान करणे शुभ मानले जाते. कंबळ किंवा तीळ दान केल्याने पुण्य मिळते. परिवाराची वृद्धी होत असून सकारात्मकता येते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.